नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. आपणासाठी एक शासन निर्णयाची मोठी बातमी देत आहे, तर चला स्पष्टीकरण करूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग मुंबई यांनी दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी एक अत्यंत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित केलं आणि ते प्रति शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांना केले असून या पत्राचा मुख्य विषय आहे की शिक्षकोत्तर कर्मचाऱ्याच्या आकृतीबंधास करावयाची कार्यवाही बाबत, म्हणजे शिक्षकोत्तर कर्मचारी भरती प्रक्रियासाठी आकृतीबंधानुसार भरती प्रक्रिया सुरुवात झाली असून त्याचा संदर्भ घेतलेला आहे. पत्राचा मान्य उच्च न्यायालय मुंबई येथील दाखल रीट याचिकेनुसार दिनांक सहा दोन हजार चोवीस च्या रोजीच्या आदेशानुसार पुढील प्रमाणे परिपत्रकात स्पष्टीकरण केले आहे. राज्यातील सर्व खाजगी अनुदानित, अंशतः अनुदानित माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांसाठी दिनांक अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीस अन्वये निश्चित केलेले आकृतीबंध व त्यानुसार व्याप्त होणारी पदे आणि अतिरिक्त पदे त्यातील त्या पदावरील कार्यरत कर्मचाऱ्याच्या संदर्भात करायच्या कारवाईच्या संदर्भात दिनांक सात तीन दोन हजार एकोणीसच्या शासन निर्णयान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीस उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रीट याचिका क्रमांक आठ हजार सात ऑब्लिक दोन हजार एकवीस व रीट याचिका क्रमांक पाच पाच हजार अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार एकवीस याप्रमाणे माननीय न्यायालयाने दिनांक सहा नऊ दोन हजार एकवीस रोजीच्या शासन आदेशान्वये अंतरिम स्थगिती दिली होती आणि प्रस्तुत रीट याचिकेत माननीय उच्च न्यायालयात दिलेली अंतरिम स्थगिती रद्द करण्यासाठी शासनाच्या वतीने न्यायालयात अंतरिम अर्ज क्रमांक एस टी सोळा हजार तीनशे सदुसष्ट ऑब्लिक त्रेसष्ट दाखल करण्यात आला व त्या अनुषंगाने सहा दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या सुनावणीमध्ये न्यायालयाने प्रस्तुत प्रकरणी रीट सर्व रीट याचिका आणि सर्व अंतरिम निकाली काढले आहेत आणि प्रत संलग्न दिली आहेत आणि सबब प्रकरणी उच्च न्यायालयाने निर्देश दिले आहे की अठ्ठावीस एक दोन हजार एकोणीसच्या आकृतीबंधास व सात तीन दोन हजार एकोणीसच्या शासन आदेशान्वये विहित केलेल्या कार्यपद्धतीत खाजगी अनुदानित व अंशतः अनुदानित माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक पदां शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांच्या संच मान्यतेनुसार इतर आवश्यक ठिकाणी तत्काळ कारवाई सुरू करण्यात यावी. याचा अर्थ आकृतीबंधानुसार आता पदे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी यांचे पदे भरण्यास शासनाने मान्यता दिली असून आकृतीबंध आता लागू झालेला आहे मित्रांनो. आणि नवीन या आकृतीबंधाप्रमाणे शिक्षकेतर कर्मचारी आवश्यक त्या ठिकाणी संच मान्यतेनुसार भरता येईल. करिता आपण Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.